नमस्कार मित्रांनो, तर आज आपण पाहणार आहोत महाराष्ट्र शासनाचा दिनांक 12 फेब्रुवारी 2026 रोजीचा महत्त्वाचा GR. या GRमध्ये विद्यार्थ्यांसाठी शिष्यवृत्ती योजनांचा तब्बल 35 कोटी रुपयांहून अधिक निधी वितरित करण्यास मंजुरी देण्यात आली आहे. चला तर मग सविस्तर माहिती जाणून घेऊया. तर GR कशाबद्दल आहे? तर हा शासन निर्णय सन 2025-26 या आर्थिक वर्षासाठी विद्यार्थ्यांना देण्यात येणाऱ्या विविध शिष्यवृत्ती योजनांसाठी मंजूर निधी 100% वितरित करण्यासंदर्भात आहे. वित्त विभागाने 29 जानेवारी 2026 रोजीच्या परिपत्रकानुसार 34 शिष्यवृत्ती आणि विद्यावेतन या उद्दिष्टाखाली मंजूर निधी पूर्णपणे वितरित करण्यास मान्यता दिली आहे. तर एकूण किती निधी मंजूर? तर एकूण मंजूर निधी रक्कम आहे 35,31,88,050 रुपये. कोणकोणत्या योजनांना निधी मिळणार? तर नंबर 1, प्रज्ञावंत विद्यार्थ्यांना सहाय्य यांना रुपये 2.70 कोटी. नंबर 2, जिल्हा परिषद अनुदान म्हणजे उच्च माध्यमिक शाळा यांना रुपये 25.68 कोटी. नंबर 3, ग्रामीण भागातील प्रज्ञावंत विद्यार्थ्यांसाठी राष्ट्रीय शिष्यवृत्ती यांना रुपये 70.38 लाख. नंबर 4, खुली गुणवत्ता शिष्यवृत्ती यांना रुपये 3.71 कोटी. नंबर 5, भारत सरकार शिष्यवृत्ती म्हणजे संस्कृत शिक्षण यांना रुपये 2.76 लाख. नंबर 6, इयत्ता 12वीपर्यंत मुलींना मोफत शिक्षण यांना रुपये 1.38 कोटी. नंबर 7, आर्थिकदृष्ट्या दुर्बल विद्यार्थ्यांसाठी फी माफी यांना रुपये 34.50 लाख. नंबर 8, अविकसित भागातील विद्यार्थ्यांना परीक्षा फी माफी यांना रुपये 41.40 लाख. नंबर 9, कनिष्ठ महाविद्यालय शिष्यवृत्ती यांना रुपये 16.56 लाख. नंबर 10, आर्थिकदृष्ट्या मागास विद्यार्थ्यांना गुणवत्ता शिष्यवृत्ती यांना रुपये 13.80 लाख. आणि नंबर 11, सैनिक शाळा व महाविद्यालय यांना रुपये 3.60 लाख. नंतर महत्त्वाचे मुद्दे पाहूया. तर निधी BDS प्रणालीद्वारे उपलब्ध करून देण्यात येणार. हा निधी 2025-26 आर्थिक वर्षातील अर्थसंकल्पीय तरतुदीतून दिला जाणार. सर्व संबंधित अधिकाऱ्यांनी वित्त विभागाच्या मार्गदर्शक सूचनांचे पालन करणे आवश्यक. नंतर विद्यार्थ्यांसाठी याचा फायदा काय? तर प्रज्ञावंत विद्यार्थ्यांना आर्थिक मदत, ग्रामीण व आर्थिकदृष्ट्या दुर्बल विद्यार्थ्यांना सहाय्य, मुलींसाठी मोफत शिक्षण, परीक्षा फी माफी आणि गुणवत्ता आधारित शिष्यवृत्ती. तर मित्रांनो, हा GR राज्यातील विद्यार्थ्यांसाठी अत्यंत महत्त्वाचा आहे. राज्य शासनाने 100% निधी वितरित करण्याचा निर्णय घेतल्यामुळे विद्यार्थ्यांना वेळेवर शिष्यवृत्ती मिळण्याचा मार्ग मोकळा झाला आहे. तर मित्रांनो, जर तुम्हाला या GRची PDF हवी असेल तर डिस्क्रिप्शनमध्ये आपल्या टेलिग्राम चॅनलची लिंक दिलेली आहे. तिथे जाऊन तुम्ही या GRची PDF घेऊ शकता. आणि हा व्हिडिओ उपयुक्त वाटला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अशाच महत्त्वाच्या GR अपडेटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, भेटूया अशाच एका महत्त्वाच्या पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.